नमस्कार, मी मनोहर पवार, टीव्ही वन मराठीमध्ये आपले स्वागत. पाहूया आजच्या ब्रेकिंग न्यूज. सांगली येथील गोंधळी, जोशी, वासुदेव व बागडी समाजाच्या मोर्चासाठी जत येथून भव्य रॅली. सांगली येथे आज जिल्ह्यातील सर्व गोंधळी, जोशी, वासुदेव व बागडी समाजाचा भव्य मोर्चासाठी जत तालुक्यातील अनेक जण चारचाकी गाड्यातून रॅलीद्वारे सांगलीकडे रवाना झाले. यावेळी श्री संत बागडेबाबा यांचे उत्तराधिकारी व तपोवन रेवणसिद्ध चिक्कलगी भुयार मठाधिपती ह ब प तुकाराम महाराज, माजी नगरसेवक परशुराम मोरे आदी सह हजारो कार्यकर्ते यावेळी सकाळी नऊ वाजता सांगलीकडे रवाना झाले.
आज या ठिकाणी गोंधळी वासी जोशी बागडी समाजाचा भव्य मोर्चा सांगली या ठिकाणी कलेक्टर कार्यालयावरती विश्रामबाग या ठिकाणी आता चाललेला आहे. या जत तालुक्यातील एक आमच्या संघटनेचे अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष मान्य श्री परशुरामजी मोरे साहेब यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली हा मेळावा आणि आम्ही सर्व गोंधळी बांधव आणि मी स्वतः तुकाराम महाराज या मेळाव्यामध्ये सामील होऊन या ठिकाणी चाललो आहे. आणि तसंच या जनतेची अडचण, या भागाचा दुष्काळ ही मान्य आम्ही आज या ठिकाणी केली. एक शांत पद्धतीचा मोर्चा आम्ही सरकारकडे आज नेतोय आणि तो त्या ठिकाणी आज हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये सांगलीकडे आम्ही आता निघत आहे.
खटाव येथे होणाऱ्या प्रशिक्षणासाठी सत्यमेव वॉटर कप स्पर्धा दोन हजार एकोणीस साठी जत तालुक्यातील अनेक सरपंच, उपसरपंच प्रशिक्षणासाठी रवाना. जिल्हा परिषद सदस्य सरदार पाटील यांनी दिल्या शुभेच्छा. जत तालुक्यातील अठरा गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, महिला, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर यांच्यासह एक एस टी बस खटाव तालुक्यातील भोसरे या गावी प्रशिक्षणासाठी आज सकाळी रवाना झाली. जत एस टी स्टँडवर जिल्हा परिषद सदस्य माननीय सरदार पाटील, टीव्ही वन मराठीचे संपादक मनोहर पवार यांच्या हस्ते श्रीफळ वाढविण्यात आले व सर्व प्रशिक्षणार्थींना शुभेच्छा दिल्या.
रामपूर.
बर, ट्रेनिंगला आता किती दिवस जाणार आहे तुम्ही? चार दिवस.
चार दिवस.
बर, कुठल्या गावाला चाललाय तुम्ही?
खटाव.
खटावला. कशासाठी चाललाय?
पाणी फाउंडेशन.
पाणी फाउंडेशन ट्रेनिंग आहे. किती दिवसाचं ट्रेनिंग आहे?
चार दिवसाचं.
बर, काय ट्रेनिंगमध्ये शिकवणार आहेत?
पाणी अडवा, पाणी जिरवा.
बर, पाणी अडवा, पाणी जिरवा,
पाण्याची बचत, पाणी.
जत तालुका हा दुष्काळी तालुका आहे.
आहे.
वर्षभर पावसाचा पत्ता नसतोय. येणारं पाणी आपण अडवून ते पाणी कशा पद्धतीनं वापरायचं हे गावकऱ्यांना तुम्ही शिकू शकताय.
हा.
ठीक आहे.
बर, ಎದಕ್ಕೆ ಹೊಂಟ್ರಿ ನೀವು?
ಪಾನಿ ಫೌಂಡೇಶನ್ ಕೊಟ್ಟಿದ್ವಿ.
ಎ ಟ್ರೈನಿಂಗ್ ಹೊಂಟ್ರಿ?
ಹಾಂ, ನಾಲ್ಕು ದಿವಸ.
ಎಷ್ಟು ದಿವ್ಸ ಟ್ರೈನಿಂಗ್ ಅದ? ಬರ್, ಅಲ್ಲಿ ಏನೇನು ಕಲ್ಸೋರು ಅದಾರ?
ನೀರಿನ ಮಹತ್ವ, ನೀರು ಹೆಂಗೆ ಗೋಳೆ ಮಾಡೋದು ಎಲ್ಲ ಅದು.
ಹಾಂ, ಎಷ್ಟು ಮಂದಿ ಆದ್ರ ಟ್ರೈನಿಂಗ್ಗಳು?
ನಲ್ವತ್ತೆಂಟು ಜನ.
ಬಾರ್ ಬಾರ್, ಎಲ್ಲಿ ಹೊಂಟ್ರಿ ನೀವು?
ಕಾಳಪ್ಪ ಪೂಜಾರಿ. ನಾವು ಪಾಣಿ ಫೌಂಡೇಶನ್ ಟ್ರೈನಿಂಗ್ ಹೊಂಟಿದ್ವಿ.
ಯಾವ್ರಿಗೆ ಹೊಂಟ್ರಿ?
ಅದು ಬೋಸರಿ ತಾಲೂಕು ಕಟಾವು.
ಬಾರ್, ಅಲ್ಲಿ ಏನು ಕಲ್ಸೋರು ಅದಾರ?
ಅದೇನು ವಾಟರ್ ಕಪ್ ಸ್ಪರ್ಧಾದೊಳಗೆ ಪಾಣಿ ಆಡೋ ಪಾಣಿ ಜೀರೋ ಹೆಂಗೆ ನೀರು ತರಿತಾರಲ್ಲ, ನೀರಿನ ಮಟ್ಟ ಹೆಂಗೆ ಮಾ ಪಾತಾಳಿ ಮ್ಯಾಗ ಆಗ್ತದ, ಅದ್ರ ಬದ್ದಲ್ ಅವ್ರು ಟ್ರೈನಿಂಗ್.
ಹಾಂ, ಬಾರ್, ಹಾಂ, ಟ್ರೈನಿಂಗ್ ಮುಗಿಸಿ ಬರೋಣ ಊರಾಗ ನೀವು ಎಲ್ಲರಿಗೆ ಕಲ್ಸೋರದ್ರಿ.
ಹಾಂ ಹಾಂ ನಮ್ಮ ಊರಾಗ. ಹಾಂ, ಎಲ್ಲರೂ ಕಲ್ಸೋರು.
ನೀರಿನ ಬಚತ್ ಹೆಂಗೆ ಮಾಡೋದು, ನೀರು ಹೆಂಗೆ ಬಿಡೋದು, ಇದರಲ್ಲೇ ನೀರು ಕಾವಲಿಲೇ ನೀರನ್ನ ಬಿಡ್ತಾ ಟಿಬಕ್ ಸಿಂಚನ ವಾಪರ್ ಮಾಡೋದು.
ಹಾಂ, ಬಚತ್ ಹೆಂಗೆ ಮಾಡೋದು, ಅದ್ರ ಸೇವ್ ಮಾಡೋದು. ಹಾಂ ಹಾಂ ರೀ.
ಹಾಂ, ಠೀಕ್.
सर्वांना विनंती आहे, आपण चार दिवसाच्या या दौऱ्यासाठी जात आहोत आणि दौरा कशासाठी आहे हे आपण चांगला अनुभवतोय. कारण का आपला आता तसा पूर्ण जत तालुका म्हणता येणार नाही, पण जतपासून असा आपला खालचा भाग आता आपण दुष्काळी पट्ट्यातले आहोत. खरोखरच दुष्काळाचं महत्त्व आपण आपल्यापेक्षा दुसरं कोणी जाणून घेऊ शकत नाही. त्यामुळं ज्या पाणी फाउंडेशनमध्ये चार दिवसामध्ये जे काय शिकवणार ते फक्त पाण्याविषयी, पाणी कसं वाचवायचं आहे, पाण्याचे वापर कशा पद्धतीने करायचा, ह्या सगळ्या गोष्टी तिथं होतील. त्यामुळं मला अपेक्षा आहे की खास करून महिला वर्ग सुद्धा जास्त आहे आणि प्रशिक्षण घेऊन आल्यानंतर हा उपक्रम हा आपल्या गावामध्ये जरूर राबवावा.
फाउंडेशनच्या निमित्तानं त्या ठिकाणी खटाव तालुक्यातील भोसरी या गावी ट्रेनिंगला ही सर्व सरपंच मंडळी आणि सर्व महिला सदस्य जात आहेत. त्यांनी त्या ट्रेनिंगमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने ट्रेनिंग घेऊन जत तालुक्याचा दुष्काळ कायमस्वरूपी नष्ट करण्यासाठी पाणी कसं वापरावं, कशा पद्धतीने वापरावं, ठिबक सिंचनाचं पाणी ठिबक ठिबक सिंचनाच्या माध्यमातून शेती कशी करावी, पाटानं पाणी पाजू नये, असं हे वेगवेगळे ट्रेनिंग त्यामध्ये देणार आहेत आणि त्याचा उपयोग करून जत तालुक्याचं नाव लौकिक करावं. महाराष्ट्र शासन ग्रामविकास व जलसंधारण विभाग यशदा पुणे व जिल्हा परिषद सांगली व मौनी विद्यापीठ गारगोटी यांच्या वतीने ग्राम स्वराज्य अभियानाअंतर्गत तालुक्यातील सरपंच व उपसरपंच यांना चार दिवसीय प्रशिक्षण देण्यात येणार आहे. या प्रशिक्षणाचे दीपप्रज्वलन करून जिल्हा परिषद सदस्य सरदार पाटील यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. यावेळी जत पंचायत समितीमध्ये झालेल्या या कार्यक्रमात सभापती सौ सुशीला तावशी, विस्तार अधिकारी मनोज जाधव, प्रशिक्षण अधिकारी टी एच कांबळे व तालुक्यातील अनेक गावचे सरपंच, उपसरपंच, प्रशिक्षणार्थी उपस्थित होते.
या मूलभूत उद्देशाने हे ट्रेनिंग आयोजित केलेलं आहे. तीन दिवसात तुम्हाला शंभर टक्के सगळं समजेल असं नाही, पण बऱ्यापैकी जे बेसिक माहिती आहे, जे बेसिक कामकाज तुम्हाला करायचं आहे किंवा तुमचे काय अधिकार आहेत त्याची नक्कीच तुम्हाला माहिती होईल. आज या प्रशिक्षणानिमित्तानं जे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य इथे आलेले आहेत त्या सर्वांचं मी पंचायत समिती आणि संयुक्त प्रशिक्षण केंद्र गारगोटी या दोघांच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो.
त्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे की काम हे गावातलं झालंच पाहिजे, कारण आपण दुष्काळी भागातील आहोत.
काम करताना मग ग्रामसेवक आपल्या सोबतचा असावा. मग बऱ्याचशा ग्रामपंचायतीमध्ये ग्रामपंचायतच्या ग्रामसेवकाच्या बाबतीत काय उमेदीन असतात, तक्रारी असतात. पण माझी सर्वांना विनंती, कारण मी सुद्धा काही जरी डायरेक्ट जिल्हा परिषद सदस्य नाही, मी सोसायटी ग्रामपंचायत बघून जिल्हा परिषद सदस्य झालोय. पण माझी सर्वांना विनंती आहे की आपण काम करताना ग्रामपंचायत ग्रामसेवकाला सुद्धा त्या तेवढ्याच पद्धतीने आपण मान सन्मान देऊन आपल्या गावातलं काम, आपल्या वार्डातलं काम, आपल्या गल्लीतलं काम कशा पद्धतीने होईल याचा मार्ग काढून आपण हे काम केलं पाहिजे.
प्रशिक्षण चांगल्या पद्धतीने घ्या व गावात चांगला विकास करा. पुढे अशीच नावे आणा गावात पुन्हा एकदा निवडून येते अशी सगळ्यांनी जिद्द घ्यायला पाहिजे.
समिती जत तसेच संयुक्त प्रशिक्षण केंद्र श्री मोदी विद्यापीठ गारगोटी यांच्या संयुक्त विद्यमानाने सांगली जिल्ह्यामध्ये जवळजवळ ही तेरावी कार्यशाळा आम्ही आयोजित करत आहोत. इथून पाठीमागं दोन कार्यक्रम आम्ही घेतले जत तालुक्यामध्ये. हा तिसरा टप्पा आहे. या तिसऱ्या टप्प्यामध्ये सुद्धा आम्हाला अत्यंत अभिमान वाटत आहे, अभिनंदन करावंसं वाटतं की इतकी पहिल्याच दिवशी या प्रशिक्षणा उपस्थिती लाभली गेलेली आहे.